अग्रंदुळगाव येथील अशोक तानाजी भोसले यांच्या खून प्रकरणी पाच आरोपींना जन्मठेपेची शिक्षा व दंडाची शिक्षा ठोठावण्यात आली आहे सांगली जिल्हा व सत्र न्यायाधीश क्रमांक चार श्री डी वाय गौड यांनी आरोपींना शिक्षा सुनावली आहे सदर प्रकरणामध्ये सहा आरोपी होते त्यापैकी एका आरोपीचा यापूर्वी मृत्यू झाल्यामुळे उर्वरित पाच आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे संदीप दादासो चौगले विशाल बिरुदेव चौगले नानासो उर्फ सागर मानिक चौगले कोंडलिक उर्फ कोंडेराम पांडुरंग कणप आणि विजय अप्पासो चौगले अशी जन्मठेपेची शिक्षा सुनावलेल्या आरोपींची नावे आहेत या कामी सरकारी पक्षातर्फे प्रमुख जिल्हा सरकारी वकील म प्रमोद अंकुश भोकरे यांनी काम पाहिले सांगली जिल्ह्यातील कवटेमाकाळ तालुक्यातील अग्रण धुळगाव येथे दोन डिसेंबर दोन हजार सतरा रोजी अशोक तानाजी भोसले या तरुणाचा निर्घुणपणे खून केला होता सहा आरोपींनी गुप्ती कुकरी काठ्या व हत्यारांनी वार करून अशोक भोसले याचा खून केला होता या प्रकरणातील एक आरोपी सागर बाळासो चौगले हा यापूर्वी मयत झालेला असून उर्वरित पाच आरोपींना जन्मठेपेची शिक्षा व दंडाची शिक्षा ठोठावण्यात आली आहे या कामी सरकार पक्षातर्फे प्रमुख जिल्हा सरकारी वकील श्री प्रमोद अंकुश भोकरे यांनी काम पाहिले सदर गुन्ह्याचा सुरुवातीचा तपास कवटेमाकाळ पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी प्रकाश गायकवाड यांनी केला तर त्यानंतर तपास तत्कालीन एल बीचे पोलीस निरीक्षक राजन माने पिया यांच्याकडे सुपूर्त करण्यात आला त्यांनी गुन्ह्याचा संपूर्ण तपास करून दोषारोपत्र न्यायालयात सादर केले कोर्टाकडून आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली सदरकामी पैरवी कक्षातील अशोक तुराई पोलीस श्रीमती वंदना मिसाळ तसेच कवटेमाकाळ पोलीस ठाण्याचे वैभव काळे शहाजी जाधव यांनी मदत केली त्याचप्रमाणे सांगली जिल्हा न्यायालयाचे पैरवी कक्षातील इतर पोलिसांचे सहकार्य मिळाले आरोपींना जन्मठेपेची शिक्षा लागल्यानंतर मयत अशोक भोसले यांचे बंधू प्रकाश तानाजी भोसले यांनी प्रमुख जिल्हा सरकारी वकील प्रमोद भोकरे आणि पोलीस अधिकारी कर्मचारी यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला कवटिमकार तालुका यामधील आग्रण धुळगाव गावात साधारण दिनांक एक एक बारा दोन हजार सतरा रोजी यलमादेवीची यात्रा होती आणि त्यामध्ये दे, यल्लमादेवीच्या यात्रेच्या वेळी तमाशाचा कार्यक्रम असताना चौगलेचे मुलं म्हणजे त्यांची जी गँग होती ती दंगा करत होती आणि त्याच्याबद्दल ज्यातील फिर्यादी तानाजी भोसले त्याचप्रमाणे मयत अशोक भोसले व त्याचे भाऊ प्रकाश भोसले यांनी कमिटीकडे तक्रार केली की ही चौगुलीची मुलं नेहमी दंगा करतात आणि यांना समज द्या म्हणून तर याचा राग धरून ही जी चौगुले म्हणून जे आरोपी आहेत जे यांची नावं जर बघितली तर संदीप चौगुले विशाल चौगुले नानासो चौगुले त्याच्या सोबतीचे कुंडलिक कनप आणि विजय चौगुले या आरोपींनी याचा राग मनात धरून कुकरी आणि चाकू तसेच काट्यांनी एकत्र येऊन यातील मयत आहे अशोक याचा जा जाब विचारणा आणि त्याच्या पाठीत वार केले आणि मांडीत वार केले आणि त्यामध्ये तो मयत झाला तर ही घटना दोन हजार सतरा मधली होती त्याची सुनावणी मी आहे प्रकाश भोसले यांचे साक्ष यानुसार त्याचबरोबर पंच कमिटीतील सदस्य आणि इतर पंच जे त्यांच्या समोर हात्यार आरोपींनी काढून दिली कपडे गुन्ह्यामध्ये वापरलेले काढून दिली या सर्व साक्षीचा विचार करून आणि त्या पुराव्या दाखल सर्व गोष्टींचा विचार करून यातील आरोपींना अजन्म कारावास जन्मठेप या तीनशे दोनच्या गुन्ह्याप्रमाणे अं चौथे सत्र न्यायाधीश माननीय डी वाय गौड साहेब यांनी सुनाव सा शिक्षा सुनावलेली आहे आणि एका आरोपी संशयाचा फायदा देऊन निर्दोष मुक्त केलेले आहे वस्तुकता अशी पाच जणांना जन्मठेप होण्याची सांगली जिल्ह्यातील ही पहिली शिक्षा आहे आणि माझ्या कारकिर्दीतली मला ही अभिमानास्पद असलेली आणि मी चाललेले केस असल्याने मला ती निश्चितपणे कौतुक वाटणारी शिक्षा आहे यासाठी मला आमचे पैरवी कक्षातील तुराई दादा त्याचप्रमाणे वंदना मिसाळ मॅडम परत ते कवठे कॉन्स्टेबल काळे आणि इतर सर्व माझे सहकारी मित्र यांचं भरपूर सहकार्य लाभलं आणि अशा शिक्षा होणं हे समाजाच्या दृष्टीनं फार महत्वाचे असतात कारण यामध्ये महत्वाचा भाग असा की यांच्यासोबत जे आरोपी इतर आरोपी होते मुख्य आरोपींच्या सोबत ते तिथं सहभाग घेतल्याबद्दल यातील सुप नामद मान्य नामदार सर्वोच्च न्यायालयांच्या न्याय निर्माणसार त्यांना सुद्धा तीनशे दोन प्रमाणे जबाबदार धरून त्यांना सुद्धा जन्मठेपेची शिक्षा दिली ही वास्तविकता समाजातील आत्ताच्या काळाची गरज आहे कारण प्रवृत्ती वाढत चाललेली आहे अनेकांना सहभाग घेणं हे अभिमानास्पद घोषणावं वाटतं परंतु अशा शिक्षा झाल्यामुळं त्याच्यावर नक्की नियंत्रण येईल असं मला खात्री वाटते नमस्कार माझं नाव प्रकाश तानाजी भोसले मी आगरेंदोळगाव तालुका कौटुंबकाळचा रहिवाशी आहे दोन डिसेंबर दोन हजार सतरा रोजी अग्रंदळगाव येथे यात्रेमध्ये माझा मोठा भाऊ अशोक भोसले याचा खून झाला होता आणि त्याचा आज निकाल लागलेला आहे आणि त्या निकालासाठी सर्वप्रथम मी आभार मानतो ते आपली केस ज्यावेळेस स्टँड झाली त्यावेळेस देशमुख साहेबांनी चांगल्या प्रकारे त्याचा तपास चालू ठेवला आणि त्याच्यानंतर मी खास करून एक नाव येऊ शकतो आपले वंदना मॅडम त्यांनी प्रत्येक वेळेस मला आम्हाला म्हणजे साथ दिली व्यवस्थित समजावून सांगितलं काय काय नाही आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस देशमुख साहेब चेंज झाले त्याच्यानंतर आपले भोकरे साहेब आले आणि त्यांनी पण त्याच गतीने तपास सुरू ठेवला आणि आज निकाल तुमच्या समोर आहे आज मला अत्यंत आनंद होतोय की माझ्या भावाच्या आत्माला शांती भेटली